राज्यभरात गुलेन बॅरी सिंड्रोम अर्थात जी बी एस आजारानं टेन्शन वाढवलंय. पुण्यात रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असताना आता सोलापूरमध्ये उपचार सुरू असताना उपचारादरम्यान एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अशातच आता पुण्यानंतर कोल्हापुरात देखील दुर्मिळ जी बी एस आजाराची एंट्री झाली आहे. त्यामुळे आता प्रशासन यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. सी पी आर रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत. यामध्ये साठ वर्षाचे वृद्ध आणि सहा वर्षाच्या बाळाला लागण झाल्याची माहिती मिळते. मात्र दोघांचीही प्रकृती उत्तम असून घाबरण्याचं कारण नाही अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दोन दिवसांपूर्वी पुण्यातील जी बी एस रुग्णाचा सोलापुरात मृत्यू झाला होता. त्यानंतर आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. अशातच आता कोल्हापुरात देखील आरोग्य यंत्रणेनं काम सुरू केलं असून रुग्णसंख्या वाढू नये याची दक्षता घेतली जात आहे. तर पुण्यात गेल्या आठ दिवसात गुलेन बॅरी सिंड्रोम रुग्णांची संख्या शंभरी पार गेल्यानं पुणे महानगरपालिका मोठ्या प्रमाणावर उपाययोजना करत आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने महाराष्ट्रातील पुणे येथे गुइलेन बॅरी सिंड्रोमच्या संशयास्पद आणि खात्री पटलेल्या रुग्णांच्या संख्येतील वाढ लक्षात घेऊन सार्वजनिक आरोग्य उपाययोजना आणि व्यवस्थापनात राज्य आरोग्य प्रशासनाला मदत करण्यासाठी एक उच्चस्तरीय बहुशाखीय पथक नियुक्त केलं आहे. महाराष्ट्रासाठीच्या केंद्रीय पथकात राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र दिल्ली, निम्हान्स बेंगलुरू, पुणे येथील आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागीय कार्यालय आणि राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था एन आय व्ही मधील सात तज्ज्ञांचा समावेश आहे. एन आय व्ही पुणे येथील तीन तज्ज्ञ आधीच स्थानिक प्रशासनाला मदत करत असून आता केंद्रीय पथकही दाखल झाले आहे. गुइलेन बॅरी सिंड्रोमचा सर्वात गंभीर प्रकार म्हणजे वैद्यकीय आणीबाणी. मेयो क्लिनिकच्या म्हणण्यानुसार या स्थितीतील बहुतेक लोकांना रुग्णालयात उपचारांची आवश्यकता असते. पहिल्या लक्षणामध्ये हात पहिल्या लक्षणामध्ये हात पायांमध्ये कम कमजोरी आणि मुंग्या येणे यांचा समावेश होतो. संवेदना त्वरित पसरतात. इतर लक्षणामध्ये अस्थिर चालणे किंवा पायऱ्या चढणे किंवा चढता न येणे, चेहऱ्याच्या हालचालींमध्ये अडचण, बोलणे, चघळणे किंवा गिळणे यासह दुहेरी दृष्टी किंवा डोळे हलविण्यास असमर्थता, तीव्र वेदना जाणवतात. मूत्राशय नियंत्रण किंवा आतड्यासंबंधी कार्य, जलद हृदयगती, कमी किंवा उच्च रक्तदाब आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो.